दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरीवरून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या एसटीचा पनवेल हद्दीतील शिरढोण गावाजवळ पहाटे भीषण अपघात झाला आहे. या अपघातात एसटीमधील प्रवास करणारे 15 प्रवासी जखमी झाले आहेत. जखमी प्रवाशांवर पनवेल येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रत्नागिरी मुंबई ही एसटी मुंबई गोवा महामार्गावरून गुरुवार दिनांक 4 जुलैच्या रात्री रत्नागिरीहून मुंबईकडे निघाली होती. ही एसटी पनवेल हद्दीतील शिरढोण गावाजवळ महामार्गावर आली असता या मार्गावर पुट्ट्याने भरलेला ट्रक पहाटे पलटी झाला होता. याचवेळी या मार्गावरून मागच्या दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या एसटीने या ट्रकला मागून जोरात धडक दिली. यात एसटीतील जवळपास 15 प्रवासी जखमी झाले. या जखमी प्रवाशांना तात्काळ पनवेलमधील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सर्व प्रवाशांवर सध्या उपचार सुरू आहेत. या अपघाताची नोंद पनवेल शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.